नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. प्रेम प्रकरणातून युवकाची आत्महत्या, जायखेडा गावात तणावाचे वातावरण. मृत कुटुंबियांची आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका. बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे प्रेमसंबंधातून झालेल्या मानसिक त्रासाला कंटाळून विकी रवींद्र आहिरे या युवकानं आत्महत्या केल्यानंतर जायखेडा गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून गावात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विकीच्या आत्महत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांनी थेट दिव्या यांच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप केले असून संबंधित आरोपींना अटक करून कडक शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. विशेषतः दिव्याचे काका हे होमगार्ड असून त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत वेगवेगळ्या ठिकाणी दबाव निर्माण केल्याचे विकीच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांच्यावरही कठोर कारवाई करत त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर विकीच्या कुटुंबियांनी स्पष्ट भूमिका घेत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पोलिसांनी त्वरित मध्यस्थी करत संवाद साधला व योग्य कारवाईचे आश्वासन दिल्याने ह्या प्रकरणात तोडगा काढण्यात आला आहे. काल सायंकाळी घडलेल्या या घटनेनंतर जायखेडा परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. पोलीस प्रशासनाकडून विकीच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक ती सर्व कारवाई केली जात असल्याची माहिती देण्यात आली आहे. प्रखर न्यूजसाठी जायखेड्याहून आबा गुरव. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.
पोलिसांच्या पण होत्या, काही चुका आपल्या पण आहेत. तर ठीक आहे, ती गोष्ट वेगळी आहे. आता आपण सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. चारही आरोपी आपल्या ताब्यात आहे. आता आत्ताच फोन मला डॉक्टरांचा झाला, 12 वाजता ते मॅडम येऊन त्यांना चीफ ऑर्गनवरती करणार आहे. त्याच्यामुळे तो दुपारी 12 नंतर आपल्या ताब्यात अटकेत आहे. त्याचे दोन मुलं आहेत, तर त्यांना मी आता सटाणा कोर्टात हजर करणार आहे. PM आपलं बाकी आहे, PM करून घ्यायचं. तुषार मोरे ह्याचा पोलीस स्टेशनशी संबंध 100% 100% 100% संपलेला आहे. तो कुठल्याही प्रकारे मी असो मी नसो, 10 वर्षांनी 20 वर्षांनी त्याची नोंद करून मी इथून जाणार आहे. ड्युटीचा विषय संपला आहे, त्याचा इथला सगळा विषय. ऐका, आता यांनी सगळे तुम्ही जमा झाले म्हणून मी बोलायला आलो.
प्रश्न कोणीच विचारू नका. झालंय बोलणं सगळं. बोलणं झालंय, प्रश्न कोणीच विचारू नका. त्यांचं बोलणं ऐकून घ्या फक्त.
12 पर्यंतचा विषय नाहीये, तो अटक झालेला आहे आपल्या पोलिसांच्या ताब्यात कालपासून आहे. हा, ठीक आहे, तो ड्युटीचा विषय नाहीये, त्याचं सस्पेन्शन लेटर पाठवण्यात आलेला आहे. तो इथं आता पण नाही, केव्हा बघा आता होमगार्डचे लोक सांगतात.
उमेश भाऊ, तुम्ही बोला.
हॅलो,
होणार नाही पण सर.
होमगार्डमध्ये तुषार मोरे आजपासून तुम्हाला ड्रेसवर कधीच पोलीस स्टेशनला दिसणार नाही. तो
नाही येणार आहे, नाही येणार आहे. घेऊन घेणार आहे, येणारच नाही, इंटरेस्ट नाही त्याला डायरेक्ट इथं.
बिलकुल मॅटर नाही पाहिजे तुषार मोरे.
पोलीस स्टेशन मध्ये जरी दिसला तरी त्यांना यांना धरा. जर पोलीस स्टेशन मध्ये
ज्यावेळेस तो पोलीस स्टेशन दिसेल त्यावेळेस तो लॉकअप मध्ये असेल. जेव्हा केव्हा दिसेल,
पोलीस ग्राउंड मध्ये असला तरी लॉकअप मध्ये टाकायचं.
तुम्हाला तो फक्त पोलीस स्टेशन लॉकअप मध्ये दिसेल. तो असा फिरताना, मध्यस्थी एजंटगिरी करताना तो दिसणार नाही. आता फक्त सर्वांनी एवढंच माझी विनंती आहे की आम्हाला काम करू द्या. त्यांचे पुढचे कागदपत्र बनवायचे आहे, कोर्टात पाठवायचे आहे, PM बाकी आहे, अजून सगळ्या गोष्टी बाकी आहेत. तर माझी हीच विनंती आहे सर्वांना की तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी झालेल्या आहेत. फक्त आता मी तुम्हाला सहकार्य केलंय, मला तीच अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करा. त्याच्याने मी कठोर से कठोर कारवाई त्या आरोपींवर झाली पाहिजे, याच्यासाठी मला कागदपत्र बनवण्यासाठी मला थोडा वेळ द्या तुम्ही. बोला.
आपण या गोष्टी बाकीचे सुद्धा नको ते एजंट.
ऐका आता, इथं कोणी एजंट राहणार नाही. तुमच्या गावातले
खूप एजंट झाले तिथे, एजंट खूप आहे तिथे.
गावातले लोक यांचा सर्वांचा सुपडा साफ झालेला आहे.
कारवाई
जी कारवाई होणार ती कायदेशीर होणार.
इथं डिपार्टमेंटची गाडी निघते तोपर्यंत फोन जातो लोकांना.
कोणी मध्यस्थीला काहीच विषय नाही राहणार. यानंतर तुम्हाला सर्वांना तो अनुभव येईल. परत परत त्या गोष्टी फक्त सांगायला लावू नका मला. मला पुढे उशीर होतोय.
तुम्हीच घ्या अनुभव, का माहिती का इथं जास्त
ते PM report ना आपल्याला कोर्टात द्यायचे. फक्त आम्हाला जाऊ द्या. फक्त तू आपली गर्दी कमी झाली पाहिजे, जेणेकरून मला कोर्टात जाता येईल, PM करून घेता येईल, सगळ्या गोष्टी पुढच्या करता येईल. फक्त अशी मी अपेक्षा बाळगतो, सर्वांनी शांतता राखा. कारवाई ही कठोर से कठोर होणार, कठोर से कठोर होणार.
चला.